धनंजय मुंडेंवरील आरोपांच्या चौकशीसाठी पक्षांतर्गत चौकशी होणार आहे. तसंच कृषी क्षेत्रात आता प्रायोगिक तत्वावर AIचा वापर करण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. तर अंगणवाडी सेविकांसाठी भरतीचा मार्ग मोकळा झालेला आहे. ट्रम्प यांच्यावर इतर देशांनी दबाव आणावा असं आवाहन जागतिक आरोग्य संघटनेनं केलंय. तर स्पोर्ट्सच्या बातमीमध्ये आपण ऐकणार आहोत अभिषेक शर्माच्या यशाचं श्रेय गौतम गंभीरकडनं लाटण्याचा प्रयत्न होतोय. यांसह 3 इडियट्स या सिनेमामध्ये करीना कपूरच्या जागी अमृता खानविलकर दिसली असती, ही एंटरटेनमेंटची विशेष बातमी आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 4 फेब्रुवारी, वार मंगळवार. पॉडकास्टची पहिली बातमी ऐकूयात. धनंजय मुंडेंच्या आरोपांची आता पक्षांतर्गत चौकशी केली जाणार आहे त्याबाबत. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि ऑफिस ऑफ प्रॉफिट तसंच इतर योजनांमधील कथित घोटाळ्याप्रकरणी धनंजय मुंडे सध्या मोठ्या अडचणीत सापडले आहेत. त्यातच आता त्यांच्या पक्षाचे अध्यक्ष अर्थात राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांनी मुंडेंच्या आरोपांची चौकशी करण्याचा निर्णय घेतलाय. त्यासाठी त्यांनी एक पक्षांतर्गत समिती देखील नेमलेली आहे. आता ही समिती मुंडेंवरल्या आरोपांची चौकशी करून अहवाल सादर करेल. त्यानंतर मुंडेंवर कारवाईबाबत निर्णय घेतला जाणार आहे. बीड प्रशासकीय मान्यता मिळालेल्या कामांची चौकशी करण्याचे आदेश अजित पवारांनी या समितीला दिले आहेत. यामध्ये मागील 2 वर्षात झालेल्या कामांची चौकशीही होणार आहे. नियोजन विभागानं तयार केलेली एक समिती एका आठवड्याच्या आत याबाबतचा अहवाल अजित पवारांकडे सादर करणार आहे. याबाबत भाजपचे आमदार सुरेश धस यांनी नुकतीच पत्रकार परिषद घेत यामध्ये धनंजय मुंडेंनी कसा 73 कोटींचा घोटाळा केलाय हे सांगण्याचा प्रयत्न केला होता. महाविकास आघाडी सरकारच्या काळात धनंजय मुंडे सामाजिक न्याय तथा बीडचे पालकमंत्री असताना परळी आणि अंबेजोगाईत काम न करता बिलं उचलल्याचा धक्कादायक आरोप धस यांनी केला होता. या घोटाळेबाजांवर अजित पवारांनी इतकं प्रेम करू नये असा टोलाही त्यांनी लगावला होता. मुंडेंनी ही बोगस बिलं जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून उचलल्याचा थेट आरोप धस यांनी केला होता. याबाबतचा पेनड्राईव्ह आपण अजित पवारांकडे सोपवणार असल्याचंही त्यांनी सांगितलं होतं. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात. कृषी क्षेत्रात क्रांती घडवण्यासाठी सज्ज असलेल्या AIची. राज्यात कृषी क्षेत्रात क्रांती घडवण्यासाठी प्रायोगिक तत्वावर कृत्रिम बुद्धिमत्तेचा अर्थात AIचा वापर करण्यात येणार आहे.
यासाठीचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन आहे. यासाठी कृषी विभागानं सहकार विभागासोबत समन्वय करून या प्रकल्पाची तांत्रिक आणि आर्थिक व्यवहार्यता तपासण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले आहेत. राज्यातील कृषी क्षेत्रात AIचा वापर करण्याबाबत पवारांनी सोमवारी आढावा बैठक घेतली. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, कृषी राज्यमंत्री आशिष जयस्वाल हे देखील या बैठकीला उपस्थित होते. त्याचबरोबर सहकार राज्यमंत्री पंकज भोयर, अखिल भारतीय द्राक्ष बागायत संघाचे अध्यक्ष कैलास पाटील तसंच विकास आयुक्त राजगोपाल देवरा हे सुद्धा यावेळी उपस्थित होते. या बैठकीत अजित पवारांनी सांगितलं की जगभरातल्या प्रत्येक क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्तेच्या वापरामुळे क्रांतिकारी बदल घडतायत. कृषी क्षेत्र सुद्धा याला अपवाद नाहीये. येत्या काळात बदलतं हवामान, अवेळी पडणारा पाऊस, पिकांवर वारंवार होणारा रोगांचा प्रादुर्भाव, मजुरांचा तुटवडा यांवर मात करत शेतकऱ्यांचं उत्पादन वाढवण्याबरोबरच त्यांच्या उत्पादन खर्चात बचत करण्यासाठी कृषी क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्तेला पर्याय नाहीये. कृषी क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर केल्यामुळे पीक आरोग्याचं विश्लेषण, मातीतल्या कार्बनचं प्रमाण शोधणं, मातीच्या आरोग्याची सविस्तर माहिती, तणाचा प्रकार ओळखणं, पूर्वीच्या उत्पन्नाची तुलना, मातीचं तापमान, वातावरणातली आर्द्रता, पिकांवरली कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव ओळखणं, तसंच पिकांवरला जैविक अजैविक ताण ओळखणं शक्य होणार आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात अंगणवाडीसाठी होणाऱ्या भरतीबाबतची. महिला व बालविकास विभागानं अंगणवाडी पर्यवेक्षक, मुख्य सेविका, मदतनीस या पदांसाठी भरती काढण्याचे आदेश दिले आहेत. पुढल्या 100 दिवसात ही सर्व पदं भरली जाणार आहेत. यासाठी मुख्यमंत्री फडणवीसांनी प्रत्येक विभागाला 100 दिवसांचं टार्गेट दिलंय. त्यानुसार आता महिला बालविकास विभागानं रिक्त जागा भरण्याचा निर्णय घेतलाय. यामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या पदासाठी नवीन भरती होणार आहे. त्यासाठी किमान 12वी परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. आता यामध्ये ऑगस्ट 2022 पूर्वी भरती झालेल्या ज्या मदतनीस आहेत त्यांना किमान 10वी उत्तीर्ण असल्यास सेवा ज्येष्ठतेनुसार सेविकापदी थेट नियुक्ती देण्यात येणार आहे. त्यामुळे अगोदर मदतनीसमधून सेविका पदावर पदोन्नती दिली जाईल. त्यानंतर रिक्त राहिलेल्या सेवा व मदतनीस पदांसाठी जाहिरातीद्वारे भरती करण्यात येणार आहे. ग्रामीण भागात ग्रामपंचायतीतील स्थानिक उमेदवार तर महापालिका आणि नगरपालिका क्षेत्रात स्थानिक उमेदवार अर्ज करण्यास पात्र असणार आहेत. पूर्वी फक्त संबंधित वॉर्डमधले उमेदवारच अंगणवाडी सेविका, मदतनीस म्हणून निवडले जात होते. मात्र आता महापालिकेच्या संपूर्ण क्षेत्रातून निवड केली जाणार आहे. त्यामुळे ठिकठिकाणी स्पर्धा पाहायला मिळणार आहे. या अंगणवाडी भरतीसाठी उमेदवारांना कोणतीही लेखी परीक्षा द्यावी लागणार नसून उमेदवारांचं गुणांकन निवडीसाठी महत्त्वाचं राहणार आहे.
पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात WHOनं केलेल्या ट्रम्प विरोधी आवाहनाची. WHO अर्थात जागतिक आरोग्य संघटनेतनं बाहेर पडण्याचा निर्णय अमेरिकेचे अध्यक्ष ट्रम्प यांनी नुकताच घेतलाय. त्यांचा हा निर्णय चुकीचा असून तो त्यांनी रद्द करावा यासाठी त्यांच्यावर दबाव आणण्याचं आवाहन WHOकडनं इतर देशांना करण्यात आलेलं आहे. याचं कारण सांगताना WHOनं असं म्हटलंय की जर अमेरिका संघटनेतनं बाहेर पडली तर जागतिक पातळीवर संसर्गाची अथवा एखाद्या आजाराच्या साथीची महत्त्वाची माहिती अमेरिकन लोकांना मिळणं कठीण होईल. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात मूडीज अनालिटिक्सनं चीनच्या अर्थव्यवस्थेबाबत व्यक्त केलेल्या अंदाजाची. चीनच्या अर्थव्यवस्थेची स्थिती सध्या नाजूक आहे. अमेरिकेनं अतिरिक्त सीमा शुल्क लागू केल्यामुळे त्यांची स्थिती आणखी बिकट होईल असा अंदाज मूडीज अनालिटिक्स या संस्थेनं व्यक्त केलाय. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी चीनी उत्पादनांवर अतिरिक्त 10% आयात शुल्क लागू करण्याची घोषणा केली आहे. या निर्णयाची अंमलबजावणी उद्यापासून होतीये. ट्रम्प यांच्या या निर्णयानंतर मूडीजनं अहवाल प्रसिद्ध करत चीनच्या अर्थव्यवस्थेचा आढावा घेतला. अमेरिकेत आयात होणाऱ्या चीनी वस्तूंवर सध्या 10% आयात शुल्क आहे. आता ते 20% होणार असल्यामुळे अमेरिकी बाजारात या वस्तू महाग होऊन त्यांच्या विक्रीवर परिणाम होणार आहे. कॅनडा आणि मेक्सिकोबाबतही ट्रम्प यांनी असाच निर्णय घेतला असून या देशांनी जशास तसं उत्तर देण्याचं जाहीर केलंय. ट्रम्प यांच्या पहिल्या कारकिर्दीत अशा प्रकारे व्यापार युद्ध झाल्यामुळे दोन्ही देशांचं नुकसान झालं होतं. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात अभिषेक शर्माच्या खेळाचं क्रेडिट घेण्याचा प्रयत्न गंभीरनं केलाय त्याबद्दल. रविवारी 2 फेब्रुवारीचा दिवस भारताचा युवा अष्टपैलू खेळाडू अभिषेक शर्मानं गाजवला. भारत विरुद्ध इंग्लंडमधल्या पाचव्या आणि अखेरच्या T20 सामन्यात त्यानं वादळी शतक झळकावलं. त्याला सामनावीर पुरस्कारानंही गौरवण्यात आलं. त्याच्या खेळाचं भारतीय संघाचा मुख्य प्रशिक्षक गौतम गंभीरनं तोंड भरून कौतुक करताना त्याच्या खेळाचं क्रेडिट घेण्याचा प्रयत्न केल्याचं आता म्हटलं जात आहे. गंभीरनं असं म्हटलं की T20 मधील आपण पाहिलेलं हे सर्वोत्तम शतक होतं. आम्हाला पुढे जाताना असंच निर्भीडपणानं खेळायचंय. आम्ही अभिषेक सारख्या खेळाडूंना पाठिंबा देत राहणार आहोत. मी अभिषेकपेक्षा चांगलं T20 शतक आत्तापर्यंत पाहिलं नाही. त्यानं सातत्यानं ताशी 140 ते 150 किलोमीटर वेगांनी गोलंदाजी करणाऱ्या खेळाडू विरुद्ध हे शतक केलंय.
पॉडकास्टची सातवी आणि शेवटची बातमी ऐकूयात मनोरंजन क्षेत्रातनं. बॉक्स ऑफिसवर तुफान कामगिरी करणाऱ्या आणि प्रेक्षकांसह समीक्षांच्या पसंतीला उतरलेल्या 3 इडियट्स या चित्रपटात करीना कपूरच्या भूमिकेसाठी आधी मराठमोळी अभिनेत्री अमृता खानविलकरची निवड झाली होती, तर शर्मनच्या भूमिकेसाठी अभिनेता जितेंद्र जोशी निवडला गेला होता. पण नेमकी माशी कुठे शिंकली? या दोन्ही मराठमोळ्या कलाकारांना या प्रोजेक्टमधून बाहेर पडावं लागलं, हे लोकप्रिय दिग्दर्शक रोहन मापुसकर यांनी सांगितलंय. एका पॉडकास्टमध्ये बोलताना रोहन म्हणाले की अमृता खानविलकर ऑलमोस्ट लॉक होती. हा किस्सा अमृतालाही आठवत असेल की मी तिला तू मानधन किती घेतेस हे विचारण्यासाठी कॉलही केला होता. तसंच शर्मननं साकारलेल्या रोलसाठी आधी जितेंद्र जोशी लॉक झाला होता, पण तेव्हा दुसऱ्या कलाकारांसोबतही दिग्दर्शकांचं बोलणं सुरू होतं, हे आम्हाला माहिती नव्हतं. तर सगळ्यात आधी या चित्रपटात आमिरच्या जागी शाहरुख खान असणार होता, असा आश्चर्यकारक खुलासाही मापुसकर यांनी केलाय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Amit Ujagare.